नमस्कार, माझे नाव कुमारी तन्वी ज्ञानेश्वर सुतार, इयत्ता 9वी. माझ्या शाळेचे नाव SAHYADRI MADHYAMIK VIDYALAY BHADGAON BUDRUK. या शाळेची मी विद्यार्थिनी. तुम्हाला आज मी माझ्या शाळेबद्दल, उपक्रम, सोयीसुविधा तसेच शिक्षणाच्या पद्धतीबद्दल माहिती देत आहे. सह्याद्रीच्या छायेखाली ज्ञानाची गंगा वाहे. सह्याद्रीच्या छायेखाली ज्ञानाची गंगा वाहे. भडगाव बुद्रुकच्या मातीमध्ये उज्ज्वल स्वप्न पाहे. भडगाव बुद्रुकच्या मातीमध्ये उज्ज्वल स्वप्न पाहे. MD सरांनी घडविली ही प्रेमाने शिक्षणवेदी. MD सरांनी घडविली प्रेमाने शिक्षणवेदी. शिक्षक गावकरी एकत्र आले, घडवित ज्ञानसंपदा निधी. शिक्षक गावकरी एकत्र आले, घडवित ज्ञानसंपदा निधी. भडगाव कडावल वर्धेच्या मातीत शिक्षणाची संधी आली. भडगाव कडावल वर्धेच्या मातीत शिक्षणाची संधी आली. उपक्रम, सोयीसुविधा, संस्काराने प्रगतीची वाट उजळली. उपक्रम, सोयीसुविधा, संस्काराने प्रगतीची वाट उजळली. ह्या शाळेच्या प्रकाशाने फुलतील आशेची किरणे. ह्या शाळेच्या प्रकाशाने फुलतील आशेची किरणे. विद्यार्थ्यांच्या यशोगाथा उजळवतील नवी स्वप्ने. विद्यार्थ्यांच्या यशोगाथा उजळवतील नवी स्वप्ने. आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, जसे की विज्ञान प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ. यामुळे आम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. आमच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो. आमच्या शाळेत विविध खेळांसाठी मोठे मैदान उपलब्ध आहे, जसे की कबड्डी, खो खो, कुस्ती, डॉजबॉल इत्यादी खेळ. हे खेळ खेळले जातात, त्यामुळे आमच्यामध्ये संघभावना वाढते. तसेच आमची तंदुरुस्ती देखील राखली जाते. आमच्या शाळेत प्रशस्त वर्गखोली, प्रत्येक वर्गात वाचन कोपरा, तसेच संगणक कक्ष, तसेच विज्ञान प्रयोगशाळा. यामुळे आम्हाला तंत्रज्ञानाची माहिती मिळते, जसे की ती आम्हाला भविष्यात उपयुक्त ठरेल. तसेच.